जयशिव राय नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो प्रधानमंत्री पीक विमा योजनेबद्दल आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा महत्त्वपूर्ण संवाद या व्हिडिओच्या माध्यमात आपण जाणून घेणार आहोत व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा चला तर व्हिडिओ सुरू करूया नमस्कार आ, खरीप दोन हजार बावीसचे चे पीक विम्याचे पैसे जे आपल्याला येणे होते दोनशे ब्याऐंशी कोटीपैकी दोनशे बत्तीस कोटी, कोटी रुपये जे एआयसी कडनं ऍग्रीकल्चर इन्शुरन्स कंपनी ऑफ इंडियाकडनं आपल्याला येणे होते ते पैसे आज बँकेकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि आज रात्री किंवा उद्यापासून धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी रुपये जे आहेत ते आधार लिंकिंगच्या अनुषंगाने उद्यापासून मिळायला सुरुवात होतील किंवा कदाचित आज रात्रीपासून धाराशिवच्या आपल्या शेतकऱ्यांना दोनशे बत्तीस कोटी रुपये हे दोन हजार बावीसच्या पीक विम्याचे मिळायला तर सुरुवात होणार आहे निश्चितच दिलासादायक बाब आहे गेल्या वर्षी आपल्याला पन्नासच रुपये मिळाले होते जेव्हा की आपल्याला शंभर मिळायला आले होते दोन हजार बावीस मध्ये तेवढेच पैसे आता परत एकदा मिळणार आहेत आपल्याला विनंती आहे की पैसे आपल्या खात्यावरती पडल्यानंतर आपल्याकडे मेसेज आल्यानंतर कृपया आम्हाला जरा कल्पना द्यावी त्यामुळे प्रक्रिया सुरू झाली आहे कुठे काही अडचणी असतील याच्याकडे आम्हाला लक्ष ठेवता येईल तर शेतकरी बांधवांना या दुष्काळी परिस्थितीमध्ये अडचणीच्या काळामध्ये या दोनशे बत्तीस कोटी रुपयाची निश्चितच मदत होणार आहे याच्या व्यतिरिक्त एक पन्नास कोटी आपल्याला येणं अपेक्षित आहे त्या बाबतीत देखील आमचा पाठपुरावा चालू आहे मंगळवारी किंवा बुधवारी त्या निधीच्या बाबतीतली अधिकची माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवेन तुर्तास हे दोनशे बत्तीस कोटी आपले जे दोन हजार बावीस चे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत त्याबद्दल मी सर्व संबंधितांचे आभार व्यक्त करतो आणि शेतकरी बांधवांना भगिनींना मला आवर्जून परत एकदा हे सांगणं आहे की आपल्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचा एस एम एस आला की कृपया आम्हाला कळवा आपल्या सर्वांचं परत एकदा मनापासून मी या विषयाच्या बाबतीत अभिनंदन करतो धन्यवाद